मला असं का वाटतं हे मलाच कळत नाही, काय ते पुढे सांगते. पण आपल्या बायकांचं सर्वात मोठं टास्क असतं ते म्हणजे किराणा आणल्यानंतर तो जागच्या जागी ठेवणं. त्यासाठीच मी जी डबे रिकामे झाले होते ते घासून पुसून स्वच्छ करून ठेवलेले होते. त्यामध्ये आता किराणा भरून ठेवायचा होता. जेवढे डबे रिकामे झालेले आहेत तेवढ्यामध्येच मी किराणा भरते व बाकी सर्व एखाद्या टिपामध्ये किंवा मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवत असते. म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा त्यातल्या वस्तू काढून घ्यायच्या. किराणा म्हणलं की मला आठवतो फक्त डीमार्ट, कारण डीमार्टमध्ये छान असा किराणा भेटतो असं मला तरी वाटतं, कारण हा माझ्या सवयीचा भाग झालेला आहे. पूर्वी आम्ही डीमार्टच्या अगदी जवळ राहायचो, त्यामुळे महिन्यातून एक दोन वेळा तरी आम्ही फिक्स असं डीमार्टला जायचो. पण आता मात्र डीमार्ट आमच्यापासून भरपूर दूर आहे. तरीही मला अशी सवय लागलेली आहे की किराणा फक्त डीमार्टमधूनच भरायचा. इतर कोणत्याही स्टोअरमधून जर किराणा आणला तर माझं मन मात्र भरत नाही. आता हा माझ्या सवयीचा भाग झाला आहे का काय मलाच कळत नाही. असो. आता हे सर्वांच्या आवडतीचं मॅगीचं पॉकेट हे आम्हाला महिन्याला लागतंच लागतं आणि मुरमुऱ्याचं पॉकेट. आता हे एवढं सामान बघून असं वाटत होतं की मी काय फक्त साबणा संपवण्यासाठी आली का काय. सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवल्या व लगेचच शेंगदाणे भाजण्यासाठी घेतले. शेंगदाणे भाजून ठेवले की ते चांगले राहतात, जर असेच ठेवले तर ते खराब होतात. म्हणून मी शेंगदाणे आणल्याबरोबर अगोदर भाजून घेत असते. आता ही सर्व कामे आवरून मला स्वयंपाकही बनवायचा होता, पण त्याआधी आमच्या घराजवळच्या गणपतीच्या आरतीसाठी जायचं होतं. आरतीला गेले व प्रसाद घेऊन घरी आले. घरी आल्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. इथे मी गवारीच्या शेंगाची भाजी बनवणार होते. या भाजीची रेसिपी मी बऱ्याच वेळा तुमच्याशी शेअर केलेली आहे, म्हणून आता काही शेअर करत नाही. पटकन भाजी बनवून घेतली, भाकरी बनवल्या, भात अगोदरच बनवून ठेवलेला होता. रात्रीच्या जेवणामध्ये गवारीच्या शेंगाची भाजी, भाकरी, भात, शेंगदाण्याची चटणी, त्याचबरोबर सलाडमध्ये काकडी असं आमचं जेवण होतं. छान जेवण केलं व दिवसाचा शेवट केला. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.